प्रभाग माझा आणि मी प्रभागाचा. नमस्कार, मी यशपालसिंग चंदनसिंग ठाकूर, प्रभाग क्रमांक 8चा स्थानिक रहिवासी असून मी प्रभागातील ज्या समस्या आहेत की जसे खोदून ठेवलेले रस्ते, अनियमित पाणी पुरवठा, नाल्या, घनकचरा या प्रकारच्या सर्व समस्यांचा मी स्वतः बळी पडलेला असल्याकारणाने मी स्वतः पुढाकार घेऊन आणि स्थानिक लोकांच्या आग्रहाखातीर होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीत नगरसेवक पदाच्या उमेदवारीकरता आमचे प्रदेशाध्यक्ष श्री हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला महाविकास आघाडीतर्फे पंजा या निशाणीवर उमेदवारी दिली आहे. तसेच माझ्यासोबत श्रीमती शिवगंगा दगडू तायडे, प्रभाग 8 अ च्या उमेदवार, ज्यांची निशाणी मशाल, आणि आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ लक्ष्मीदत्ता काकस यांची निशाणी पंजा आणि स्वतः मी यशपालसिंग चंदनसिंग ठाकूर 8 ब चा उमेदवार, माझी निशाणी पंजा. आम्हा तिघांना बहुमताने निवडून द्या ही आपणास नम्रतेची कळकळीची विनंती.